नमस्कार, श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव ह्या वर्षी त्या ठिकाणी आहे. म्हणजेच सातशे पन्नासावा समाधी सोहळा, संजीवन समाधी सोहळा त्या ठिकाणी अलंकापुरी तीर्थक्षेत्रावर संपन्न होत आहे. तर आज आपण त्या संबंधानंच त्या ठिकाणी रोज थोडी थोडीशी माहिती समाधी सोहळ्याच्या विषयी त्या ठिकाणी थोडीशी माहिती आपण बघणार आहोत. सर्वप्रथम ज्ञानेश्वर महाराजांचा हा जो सम-, समाधी सोहळा आहे हा संजीवन समाधी सोहळा आहे. आता ज्ञानेश्वर महाराजांच्या विषयी आपण विचार जर केला तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणजे योगियांचे योगी आहेत, त्याचबरोबर एक नाथपंथातील श्रेष्ठ अधिकारी नाथपंथी देखील आहेत, त्याचबरोबर वैष्णवातले महावैष्णव ज्ञानोबाराय आहेत, त्याचबरोबर एक आई आहेत, माऊली आहे सगळ्या जगाची. अशा अनेक म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये एक जर पाहायचं असेल तर ज्ञानेश्वर महाराजांमध्ये आपल्याला त्या सगळ्या गोष्टी बघता येतात. म्हणजे योग असू द्या, ध्यान असू द्या, कर्मयोग असू द्या, ज्ञानयोग असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी जर पाहायच्या असतील तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. तर म्हणून हा जो संजीवन समाधी सोहळा आहे, आता संजीवन शब्द का वापरला गेलात लक्षात ठेवा. तर संजीवन शब्दाचा अर्थ आहे, आपण नेहमी असं बघतो बरं का, संजीवनी रामायणामध्ये ज्या वेळेला लक्ष्मणाला शक्ती लागली त्यावेळेला कोणती बुटी आणली तर संजीवनी बुटी आणली की नाही. तर संजीवनी बुटी आणली. संजीवन शब्दाचा अर्थ आहे की ज्याच्यात सदैव चेतना आहे, असा ज्याच्यामध्ये सदैव चेतना चेतना आहे, जो सजीव आहे, जो संजीव आहे, असा त्या ठिकाणी संजीवन असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे ज्याच्यात चेतना कायम आहेत अशा पद्धतीनं. आणि म्हणून एवढी सातशे पन्नास वर्ष होऊन गेली तरी माऊली ज्ञानोबारायांची जी काही शक्ती आहे ती अव्याहतपणे जे कार्य आहे त्याच ताकदीनं ज्ञानोबारायांच्या ज्या समाधीस्थानातनं ती ऊर्जा आज सुद्धा तेवढ्याच ताकदीनं प्रगट होताना आपल्याला पाहायला सापडते. म्हणून ती संजीवन समाधी ठरते की नाही. आपण संजीवन समाधीच्या निमित्तानं आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या असतील की कशा पद्धतीनं अं, तिथे वैज्ञानिक लोकांनी तिथे अनेक अं, शोध घेण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर त्यांना काही तिथं संप्रेक्षण आढळली, त्याचबरोबर अनेक कोणी त्या भुयारातून खाली जाण्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला, अशा अनेक गोष्टी आपण ऐकत असतो आहे की नाही. पण हे संत महात्म्यांची जी संप्रेक्षणं असतात म्हणजे ज्ञानोबाराय योगी आहेत, योग्यांचे देखील योगी आहेत आणि नाथ संप्रदायामध्ये त्या ठिकाणी सहज समाधी ह्या योग्यांना त्या ठिकाणी लावता येत असते आणि म्हणून ही संजीवन समाधी ठरते. त्याचं खूप महत्व त्या ठिकाणी आहे. म्हणजे जसंच्या तसं, म्हणजे थोडक्यात साध्या भाषेत जर सांगायचं तर ज्ञानोबाराय कशा आहेत आज, म्हणजे सातशे पन्नास वर्ष होऊन गेली, तर त्याचं साधं उत्तर आहे जसेच्या तसे, हेच उत्तर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून म्हणून ती संजीवन समाधी ठरते. आणि ती संजीवन समाधी सगळ्यांना, साधकांना, त्या वैष्णवांना, सगळ्या उपासकांना, योग्यांना मार्गदर्शन त्या संजीवन समाधीतनं त्या ठिकाणी होत असतं. म्हणून संजीवन समाधीचं विशेष महत्व आहे. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली अलंका तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्रामध्ये. तर याचं सविस्तर वर्णन संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये करून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना म्हणजे ते चरित्र कशा पद्धतीने, म्हणजे जवळपास सत्तर बहात्तर अभंग नामदेव महाराजांनी लिहिले आणि त्याच्यामध्ये संपूर्ण ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं संपूर्ण वर्णन त्या अभंगामध्ये आपल्याला पाहायला सापडतं, कशा पद्धतीनं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली. तर अशा पद्धतीनं संजीवन समाधीचं महात्म्य त्या ठिकाणी आहे. आणि सं ह्या कार्तिकी जो सोहळा आहे, हा कार्तिकी सोहळा म्हणजे सगळ्या वारकऱ्यांसाठी खूप महत्वाचा सोहळा असतो, कारण सकल संत, त्याचबरोबर पांडुरंग परमात्मा, रुक्मिणी आईसाहेब सगळे अलंकापुरी तीर्थक्षेत्रावर त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून महत्व त्या ठिकाणी कार्तिक वारीचं त्या ठिकाणी आहे. कारण देवाने जेव्हा ज्ञानोबारायांना विचारलं काय वरदान पाहिजे, तर शुद्ध कार्तिकी तुमची आणि वद्य जी कार्तिके आहे, तर सगळ्या मेळा सगळ्या जे संत मेळा आहे तो अलंका तीर्थक्षेत्रावर यावं, एवढं वरदान ज्ञानोबारायांनी भगवंताकडे मागितलं होतं. तर अशा पद्धतीनं संजीवन समाधी सोहळ्याचं महत्व त्या ठिकाणी आहे. आणि कशा पद्धतीनं ती समाधी घेतली आपण त्या ठिकाणी तो जो भाग आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य बघूया. सगळ्यांना रामकृष्ण हरी.